संभाजी ब्रिगेड या राजकीय आणि सामाजिक संघटनेच्या नावातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतोय, तो एकेरी उल्लेख थांबवा या मागणीसाठी शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. भाऊ, आपण आंदोलन करताय, नेमकी आपली मागणी काय?
आमची मागणी ही आहे की संभाजी ब्रिगेडने लवकरात लवकर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख थांबवला पाहिजे. म्हणजे त्यांच्या संघटनेच्या नावामध्ये जे संभाजी ब्रिगेड संघटना आणि संभाजी ब्रिगेड पक्ष आहे, तिथं छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड किंवा संभाजी महाराज ब्रिगेड पक्ष करायला काय अडचण आहे? यांना काही टोचतंय का? का तुम्हाला जाणून बुजून छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करायचा आहे? म्हणजे खऱ्या अर्थाने पाहिलं तर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श अख्खं जग घेतंय, अशा महापुरुषांच्या जन्मभूमीवर म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख होणं हे महाराष्ट्रासाठी खूप निंदनीय आहे. आणि या महाराष्ट्रातला एक छत्रपती संभाजी महाराजांचा मावळा म्हणून माझी स्पष्ट भूमिका आहे की लवकरात लवकर ब्रिगेडनं महाराजांच्या नावाचा अनादर थांबवावा आणि त्यांच्या नावाचा आदराने उल्लेख करावा, अन्यथा येणाऱ्या परिस्थितीला समोर जायची तयारी ठेवी. महाराष्ट्रातला शिवप्रेमी त्यांना रस्त्यावर फिरू देखील देणार नाही, या गोष्टीची जाणीव त्यांनी ठेवली पाहिजे.
या बाबतीमध्ये तुमचं त्या संघटनेशी किंवा पदाधिकाऱ्यांशी बोलणं वगैरे झालेलं आहे का?
आमचं त्यांच्या अध्यक्षांशी बोलणंही झालं, पत्रव्यवहार झाला, पण त्यांनी पत्राचं उत्तरच दिलं नाही. पत्र जर सोडवलंच नाही तर त्याचं उत्तर आलं नाही, म्हणून मी त्यांना दूरध्वनी म्हणून संपर्क साधला, त्याच्यात त्यांचं उत्तर शून्य आलं. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की संभाजी या नावामध्ये जे जी आहे ते आदरयुक्तच आहे. मला एक सांगा की जी हे कुणाला ओके आदरयुक्त आहे? दीपकजी, सागरजी, विनायकजी, राहुलजी, विष्णूजी, ठीक आहे ना, आपण कॉमन माणूस आहे, आदरयुक्त ठीक आहे. पण ज्या महापुरुषाने आपल्या देवदेश धर्मासाठी प्राणाची आहुती दिली जाते दिली आणि ज्यांच्याविषयी म्हटलं जातं की की देव देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था, एकही शंभू राजा था, ज्यांच्यामुळे मंदिरावर वरील कळस, देवळातील मंदिरावरील कळस, गोट्यातील गाई आणि घरातील माई सुरक्षित राहिली, अशा महापुरुषांचं नाव तुम्ही एकेरी उल्लेख करता, तुम्हाला लाज शरम वाटले पाहिजे. आणि त्यांचा प्रवक्ता संतोष शिंदे म्हणजे तो ब्लॅक बुलडॉग, तो दुनियाला ज्ञान वाटत फिरतो, म्हणजे दुसऱ्याला शिकवे तत्वज्ञान आणि स्वतः कोरडं पाषाण, त्याला एवढं कळत नाही का की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होतोय. आणि तो स्वतः त्याच्या त्या घाणेरड्या तोंडातून बोलतो की छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख कुणी केला, स्वराज्याचे आमचे युवराज, आमचे छत्रपतींचा अपमान कोणी केला तर त्याला फाशीची शिक्षा द्या. अरे साल्या, मग तुला फाशी शिक्षा दिली पाहिजे ना. एवढ्या दिवस म्हणजे चौतीस वर्ष तीस वर्ष तुम्ही काय झक मारत होता का? तुम्हाला कळलं नाही का महाराजांचा एकेरी उल्लेख होतोय ते? म्हणजे दुसरं खरं पाहिलं तर संभाजी ब्रिगेड ही खंडणीखोर संघटना आहे. संभाजी ब्रिगेडने आजपर्यंत लोकांना ब्लॅकमेलिंग केलेलं आहे आणि स्वतःची घरं भरण्याचं काम केलेलं आहे, इतिहासाचं विद्रुपीकरण करण्याचं काम केलेलं आहे, खोटा इतिहास नवयुवकांच्या समोर मांडून त्यांना युवकांना डायव्हर्ट करण्याचं काम केलेलं आहे. अशा या ब्रिगेडवर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव नको आहे आणि त्यांना घ्यायचंच तर आदराने घ्यावं. म्हणजे ज्या धर्मवीरांनी धर्मासाठी आपले प्राण त्यागले त्या धर्मवीराच्या नावाने संघटना करता आणि धर्माचा अपप्रचार करता. आणि नालायकांनो, तुम्हाला थू आहे, पुढच्या जन्मात तुमचं काय हाल होतील. तुम्ही छत्रपतींविषयी बोलायची तुमची लायकी नाही आणि प्रेमात त्यांनी नाव बदलावं, अन्यथा परिणाम खूप गंभीर होतील.
अ, इथे एका बोर्डवरती असं दिसतंय की छत्रपती संभाजी महाराजांच्या नावावरती संघटना आणि हिंदूंच्या विरोधात काम, ते काय हिंदूंच्या विरोधात काम करतात असं वाटतं?
आज खऱ्या अर्थाने बघितलं तर औरंग्याची पाठराखण करायचं काम महाराष्ट्रात फक्त एकच संघटना करते, संभाजी ब्रिगेड. आणि म्हणजे बघा ना, आज छावा सिनेमा आला, म्हणजे आम्ही सिनेमा पाहून जागृत झालेले हिंदू नाहीत हो. दोन हजार एकवीस साली शिवधर्म फाउंडेशनने या सर्व मावळ्यांनी पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी त-, आंदोलन केलं, आमरण उपोषण. सहा दिवसानंतर यश आलं आणि संभाजी बिडीच्या मालकानं साबळेनं निर्णय घेतला की नाव बदलायचा. आणि याच संभाजी ब्रिगेडनं सोळा वर्ष आंदोलन केलं आणि रिझल्ट शून्य. का शून्य? कारण त्यांनी पैसे घेतले ना. नसते घेतले तर का बदललं नाही मग? का तुम्ही बदलायला लावलं ना? तुमची एवढी मोठी संघटना आहे ना, तुम्ही वाजवत फिरताना आमचा पक्ष आहे, हे आहे ती आहे, का बदललं नाही? म्हणजे त्यांना ब्लॅकमेलिंग करून करून त्यांचा एटीएम सारखा वापर करून करून स्वतःची घरं भरायची कामं केली. आणि आज आज शिवधर्म फाउंडेशन यांच्या विरोधात उभा राहिलंय. तर मग आपण म्हणतो ना की ठीक आहे बाबा, त्यावेळेस आम्ही नाव ठेवलं, देर आहे दुरुस्त आहे. आज त्यांनी या गोष्टीची जाणीव करून झाली म्हणलं ते नाव बदललं पाहिजे. पण या माजुऱ्यांची भूमिका नाव बदलायची नाही. आणि महाराष्ट्रामध्ये औरंगेचं उदात्तीकरण करण्याचं काम फक्त ही संभाजी ब्रिगेड करते. आज छावा मूवी आला तर त्या छावा मूवीची बघून आज जगातल्या सर्व शिवप्रेमी, अहो तरुण, म्हातारा, युवक, महिला, वृद्ध सगळ्यांची आत्मा तळमळ अहो महाराजांचा हाल पाहून. पण ह्या ब्रिगेडियनला पडलंय काय? अरे त्या शिर्केंवर असं झालं, अरे त्या शिर्केंवर अन्याय झाला, आणि तिथे गेलाय तो ब्लॅक बुलडॉग सांगायला शिर्केंवर अन्याय होऊ नये म्हणून.
बरं, जर त्यांनी
आणि त्या शिर्केंवर अन्याय होऊ नये म्हणून सांगायला गेला आणि सांगतो काय स्वतःच्या घाणेरड्या तोंडातनं की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेब बादशांनी केली नाही. मग औरंगजेब काय इथं हवामान पलटायला आलता का? तो काय इथं नस दऱ्याखोऱ्यात एक पिकनिकला आलता का? तो ज्या वेळेस महाराष्ट्रात आला, अक्षरशः येता येता एक महाविनाश घेऊन आला. आया बहिणींची इज्जत लुटली, विहिरीच्या विहिरी माणसाच्या प्रेतानी भरलेल्या होत्या.
आणि नंतर किती हाल हाल केले शंभू महाराजांचे. अहो आज आपल्याला काटा टोचला तर कसं होतं, नख काढली, आज त्यांचे चमडे उधळले, त्याच्यावर मीठ लावलं, त्यांचे डोळे डोळे सळ्या घालून काढले, त्यांचे पाय छाटले. आज ही बघा काटा उभा राहिला अंगावर सांगताना देखील. आणि अशा धर्मवीरांचा तुम्ही आदर अनादर करता आणि साल्यांनो त्या औरंग्याची पाठराखण करता, शरम वाटली पाहिजे तुम्हाला.
जर त्यांनी त्यांच्या संघटनेच्या नावाच्या पुढे छत्रपती नावाचा उल्लेख केला नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
जर त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अनादर थांबवला नाही तर राज्यभर उग्र पद्धतीचे आंदोलन केले जातील. आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाची सुरुवात झाली. इथून पुढं बॅक टू बॅक महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातल्या छत्तीस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चे होतील, ज्याच्या मार्फत कलेक्टर साहेबाला आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला निवेदन दिले जाईल. आणि जर जर आमच्या भावनांचा अनादर केला, आमच्या भावना गेल्या खड्ड्यात, माझ्या शंभूराजांचा जर अपमान थांबवला नाही तर त्यांना येणाऱ्या परिणामाला पुढे जावं लागेल. भले त्याच्याबद्दल मी स्वतः सांगतो, मला फाशीची जरी शिक्षा झाली तरी मी खंबीर आहे. अशी पावलं आम्ही उचलो. महाराष्ट्र पाहिलं.
आपल्यासोबत आपल्यासोबत महिला पदाधिकारी देखील आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तुमची काय भूमिका असणार आहे? संभाजी ब्रिगेड संघटनेमध्ये तुम्ही म्हणता की एकेरी उल्लेख होतोय, तुमची पुढची भूमिका काय असणार?
मला सर्वांना एकच सांगणं आहे की ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं, ज्यांनी आपल्या जीवाचा एवढा म्हणजे स्वतःचा जीव गेला तरी धर्म परिवर्तन केलं नाही, पण त्यांचा अपमान कसा सहन करणार? ह्यांनी जिथं एकेरी उल्लेख करतायत, जिथे कुठेही एकेरी उल्लेख होणार महाराजांचा, ते कुठेही असो, साधारण माणूस माणसात असो किंवा कुठल्या संघटनात असो, जिथे जिथे एकेरी उल्लेख होणार तिथं तिथं आम्ही जिथे होईल अपमान होईल महाराजांचा तिथं आम्ही बोलणार. आणि जसं संभाजी ब्रिगेड जे आहेत, जसं म्हणताय की नावाच्या पाठीमागे जी लावलं म्हणजे आदरणीय झालं, असं होऊ शकत नाही. कारण तुमच्या वडिलांच्या नावाच्या पाठीमागे जर तुम्ही जी लावला आणि जी लावून जर तुमच्या वडिलांच्या नावाने तुम्ही जर त्या संबोधित केले, ठीक आहे, संबोधित केले तर तुम्ही तसं बोलू शकता का तुमच्या वडिलांना? नाही बोलू शकत. हे तर अवघ्या महाराष्ट्राचे पिता आहेत, ज्यांनी स्वराज्य निर्माण केले, ज्यांनी धर्मरक्षण केले, तुम्ही त्यांनाच एकेरी नावाने उल्लेख करताय. हा स हा निव्वळ महाराजांचा अपमान आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की नाव बदलणार नाही. तुम्ही नाव बदलणार नाही कसं? आम्ही नाव बदलायला तुम्हाला भाग पाडू, हे आमचं म्हणणं आहे.
या ठिकाणी संभाजी ब्रिगेड नावाच्या संघटनेमध्ये संभाजी महाराजांचं नाव आहे, परंतु हिंदूंच्या विरोधात काम करते असं या ठिकाणी एक बोर्ड लागला.
जसं अण्णांनी सांगितलं आता, दादासाहेबांनी सांगितलं की संभाजी ब्रिगेड हे जे आहे हे औरंग्याची पाठ राखण करतात, तर त्यांचा जो आहे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा विषय, छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय जो खोटा इतिहास जो सांगत फिरतायत, ते फक्त एकच संघटना आहे, ती संभाजी ब्रिगेड.
आहे असं. आणि असं आहे की तुम्ही जर औरंग्याची पाठराखण करत असाल आणि अवघ्या महाराष्ट्रामध्ये अशी एकच तुमची संघटना आहे जी फक्त औरंग्याची पाठराखण करता, खोटा इतिहास तुम्ही सांगता.
तुम्ही आता बघितलं, महाराज औरंग्यानी महाराजांचा शेवट केला तो आपल्या हिंदू नववर्षाच्या एक दिवस अगोदर, बरोबर. आज तुम्ही ब्रिगेडचे जेवढे लोक आहेत ना त्यांचे व्हॉट्सअप आणि फेसबुक चेक करा फक्त. महाराजांचं मुंडकं काठीला अडकवलं, त्याच्यात तुम्ही का म्हणजे कडुलिंबाचा पाला लावतात, हे मेसेजेस त्यांच्याकडूनच फिरले जातात, बरोबर. छावा हा पिक्चर लक्ष्मण उत्तेकरांनी अप्रतिम एकशे तीस कोटी खर्च करून जो पिक्चर बनवला होता त्या पिक्चरमध्ये एक लेझिमचं एक चित्रीकरण केलं होतं. पहिली गोष्ट, लेझिम हा या नृत्याचा प्रकार नाहीये. ज्यांना अकलेचे कांदे पाजळायचे असतील ना त्यांनी पूर्ण अभ्यास करून इथं उतरा. लेझिम हा एक एक्सरसाइजचा प्रकार होता ज्यांनी तुमच्या हाताचे आणि पायाचे मसल्स बिलवायचे. महाराजांच्या काळापासून लेझिम आणि मलखांब ह्या दोन गोष्टींचा सराव पुरुष मंडळी करायचे, बायका नाही, बरोबर. ह्यांनी ज्या आले आता जे हिवाळी पावसाळी बेडकं बाहेर निघालीत का, ते आले कशासाठी? महानगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे, बरोबर. आणि बलिदान मास मध्ये इथं जेवढी मुलं आहेत ना यांच्यापैकी नव्याण्णव टक्के मुलं बलिदान मास पाळतात. जे तुमच्या मीडिया समोर आले ना ते बलिदान मास पाळणारे नव्हते, ते आले आणि म्हटले महाराजांना तुम्ही नाचताना दाखवलंय, तुमची जीभ कशी नाही झडली बलिदान मासामध्ये हे म्हणणं की संभाजी राजांना तुम्ही नाचताना दाखवलंय. आणि लेझिम आज मराठी शाळेतनं लुप्त होणारा एक प्रकार आहे, बरोबर. साता समुद्रा पार तो प्रकार जात होता. हे चार पाच जण आली, एवढी लोकांची गर्दी होती का त्यांना? पण त्यांना मीडियाने कव्हरेज दिलं. शेवटी लक्ष्मण उत्तेकरांनी तो काढून घेतला. पण एक विचार करायचा होता आमच्यासारख्या शिवप्रेमींसाठी, जे आम्ही बलिदान मास पाळतो, आमचा राजा आहे ना पंधरा सेकंदासाठी आम्हाला हसताना दिसला असता हो. आमच्या राजाने आयुष्यभर संघर्ष केला. हे विरोधी काम करतात ते, हे विरोधी काम.
तर याच दृश्यावरती खासदार उदयनराजे भोसले यांनी लक्ष्मण उत्तेकरांना कॉल केला होता आणि ते दृश्य मागे घ्यावं अशी थेट त्यांनी मागणी केली.
महाराजांची मागणी तुम्ही नीट बघा. महाराजांची मागणी काय होती? जरा जनसमुदायाचा विरोध असेल, बरोबर, तर तुम्ही मागे घ्या. पण आज तुम्ही सगळे मीडियावाले आहात, चार ते पाच लोक सोडून मीडिया समोर कुठला शिवप्रेमी येत होता हो?
खरं तर आपण बघतो की या ठिकाणी संभाजी ब्रिगेड ही राजकीय आणि सामाजिक संघटना जी आहे त्याच्या नावातील त्यांच्या नावामध्ये छत्रपती संभाजी ब्रिगेड असा त्यांच्या नावामध्ये उल्लेख करावा या मागणीसाठी शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन करण्यात येते. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.